तर आज आपण तळणीचे मोदक बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपण या कढईमध्ये 2 चम्मच तूप गरम करून घेऊ. छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे तूप, म्हणजे आपल्याला हे मोहनासाठी वापरायचं. तूप गरम होते तोवर या ताटामध्ये 1 वाटी कणिक घ्यायची. यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. 1 चिमूट मीठ टाकायचं. गोडाचा पदार्थ असला की 1 चिमूट मीठ टाकून घ्यायचं आहे. छान चव लागते, वाढते चव या पदार्थाची. आता हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये हे आपण जे गरम केलेलं तूप आहे ते टाकायचं. मोदक छान खुसखुशीत होतात तूप टाकल्यामुळे. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. आता हे गरम आहे, थोडंसं आपण साईड साईडनं असं मिक्स करायचं आणि तूप थोडंसं थंड झालं की मग हे आपण हाताने व्यवस्थित लावून घेणार आहोत सर्व पिठाला हे तूप. मस्त असे हे मोदक बनणार आहेत बघा, खुसखुशीत एकदम असे मऊसूत मोदक तयार होतात. तर हे सर्व तूप असं लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे घट्टसर पीठ असं मळून तयार आहे. आपण हे झाकण ठेवून साधारण अर्धा तास साईडला ठेवून देणार आहोत. पीठ मुरते तोवर आपण सारण बनवून घेऊ मोदकाचं. तर आता ह्या कढईमध्ये जे तूप होतं तेच आपण वापरणार आहोत. या तुपामध्ये अर्धी वाटी रवा टाकायचा.
मध्यम आचेवरती हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. छान व्यवस्थित असा हा रवा भाजून घ्यायचा. इथे घाई गडबड करायची नाही आपल्याला. रव्यानं थोडासा असा कलर चेंज केला आहे. आता यामध्ये हे खोबरं टाकणार आहे मी बारीक करून घेतलेलं. रवा कमी घेतला आहे आणि खोबऱ्याचं प्रमाण जास्त आहे. आता हे खोबरंसुद्धा आपल्याला या रव्यामध्ये 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे, तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता. आता हे सुकं खोबरं मी खोबऱ्याचे जे बारीक तुकडे करून मिक्सरला फक्त फिरवून घेतलं आहे, तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. तर आता हे छान असं भाजून घ्यायचं 1 2 3 मिनटं. आता इथे तुम्ही पाहू शकता खोबरं आणि रवा छान असं भाजलं आहे. आपण गॅस बंद करायचा. इथे यामध्ये वेलची पूड टाकायची, पिठी साखर वेलची पूड मिक्स करून घ्यायची आहे आणि लगेचच पिठी साखर टाकून घ्यायची. यामध्ये पिठी साखर मी इथे अर्धी वाटी घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर आता ही कढईसुद्धा आपण खाली काढून घेणार आहोत आणि हे जे सारण आहे ते पूर्ण गार करून घ्यायचं आहे. तर पीठ छान असं हे मस्त मुरलं आहे, बघू शकता. आता याचे तुम्ही छोटे छोटे असे पुऱ्या लाटूनही घेऊ शकता किंवा मग मी जशी आता इथे एक चपाती लाटून घेणार आहे, पातळ अशी चपाती लाटून घ्यायची. तेल गरम करायला ठेवलं आहे. तर इथे बघा अशी पातळ पोळी लाटून घ्यायची आपल्याला, जास्त जाड नाही लाटायची. आणि छोटा ग्लास किंवा मग हे असा डब्बा आहे माझ्याकडे छोटासा, त्याने आपण पुऱ्या कट करून घेणार आहोत. एक सारखे मोदक होतात बघा यामुळे.
तुम्ही एक एक पुरी लाटूनसुद्धा मोदक बनवू शकता. तर एकाच वेळेला भरपूर हे पोळी लाटल्यामुळे भरपूर मोदक तयार होतात एकाच वेळेला. तर हे पीठ काढून घ्यायचं साईडचं, हे परत आपण घेणार आहोत. आता ही जी छोटी पारी आहे त्याला अशा कळ्या पाडून घ्यायच्या आणि अगदी यामध्ये थोडं थोडं सारण भरायचं आहे. खूप जास्त नाही भरायचं आपल्याला सारण, कारण आपण हे छोटे छोटे मोदक बनवत आहोत. आणि याला असा आकार द्यायचा आहे. तर मस्त असे हे छोटे छोटे मोदक बनवून घ्यायचेत. तर मी सर्व बनवून घेते. तर इथे बघा, आपण हे छोटे छोटे असे मोदक बनवून घेतले आहेत. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर हे आपण अगदी मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे खुसखुशीत आणि सर्व बाजूने एकसारखे तळल्या जातात. मध्यम आचेवरच हे आपण तळून घेणार आहोत आणि थोडासा असा गोल्डन रंग आला की मग हे काढून घ्यायचेत. तर आता हे मोदक छान असे सोनेरी किंवा गोल्डन रंग आलेला आहे, याला आपण हे काढून घेणार आहोत. मस्त असे खुसखुशीत झाले आहेत आणि व्यवस्थित तळल्या गेले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. तर हे आपले तळणीचे रवा आणि खोबऱ्याचे मोदक कसे झाले कमेंटद्वारे नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करून घ्या. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.